मित्रांनो, आर्या जाधवने निक्की तांबोळीला कानशिलात लावल्यामुळे बिग बॉस मराठी पाचच्या घरामध्ये मोठा राडा निर्माण झालेला आहे. त्यामुळे स्वतः बिग बॉसने आर्या जाधव हिला कठोर शिक्षा देणार असे आदेश दिलेले आहे. मात्र सोशल मीडियावर चक्क आर्याचा निषेध करण्याऐवजी आर्याला पाठिंबा दिला जातोय. आर्याला शिक्षा केली तर अरबाजला देखील शिक्षा करा असं प्रेक्षकांचं मत आहे. कॅप्टन्सी टास्क खेळताना अरबाजने जान्हवीचा हात घट्ट धरून पिरगळला होता. आर्याने निक्कीच्या कानाखाली मारणं योग्य होतं, यावर प्रेक्षकांनी प्रतिक्रिया दिल्या. एका युजरने लिहिलंय, आर्या अभिनंदन, तमाम महाराष्ट्राची इच्छा पूर्ण केलीस. दुसऱ्या युजरने लिहिलंय, अरबाजने जान्हवीचा आणि पंढरीचा हात पिरगळला, तसेच अभिजीतला पण जोरात धक्का दिला, त्याला पण शिक्षा झाली पाहिजे. आणखी एका चाहत्याने लिहिलंय, आर्याची चूक आहे, तिने एकच चापट मारली, तिने तिला बेदम मारायला हवं होतं. निक्कीने पण आर्याला तिच्या हिल्ससहित लाथ मारली होती. मित्रांनो, या प्रकारे अख्खा महाराष्ट्र आर्याला पाठिंबा देत आहे आणि तिला शिक्षा केली तर योग्य ठरणार नाही असे आवाहन देखील करत आहे. मात्र यामुळे आर्या जाधव हिचा मोठा फायदा झालेला आहे आणि तिला अख्ख्या महाराष्ट्राचा पाठिंबा मिळत आहे.